तो नको म्हणत होता, पण ती त्याला अजूनच खोल पाण्यात खेचत होती. मध्येच त्यांना काय झालं की ते तिथंच सुरू झाले. त्यांना कशाचंही भान राहिलं नाही. तेवढ्यात एक लाट आली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रशियातील सोचीमध्ये मोठ्या लाटांमध्ये वाहून जाणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला हे जोडपे समुद्रकिनाऱ्यावर फिरताना आणि एकमेकांना मिठी मारताना आणि चुंबन घेताना दिसत आहेत. व्हिडिओ जसं जसा पुढं जाईल तसं तसं तुम्हाला दिसेल की अनेक लाटा येतात, तथापि जोडपं पळून जाण्यात यशस्वी होते. पण तेवढ्यात एक मोठी लाट येते आणि मुलीला घेऊन जाते, तर मुलगा जीव वाचवायला धावतो आणि स्वतःला वाचवतो. व्हिडिओच्या शेवटी तो मुलगा तरुणीचा शोध घेताना दिसत आहे. हा भयानक व्हिडिओ कॉलिन रग नावाच्या युजरने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर शेअर केलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्यांनी सांगितलंय की बचाव कर्मचारी तीन दिवसापासून महिलेचा शोध घेत होते, परंतु कोणताही परिणाम न होता परत आले. ते पुढे म्हणाले, दक्षिण प्रादेशिक शोध आणि बचाव ब्रिगेडने रिव्हिएरा बीच ते मामायका मायक्रो डिस्ट्रिक्टपर्यंत शोध मोहीम वाढवली आहे.